रोजगाराचा प्रश्न एवढा गंभीर आहे, पण स्पर्धा परीक्षेचा प्रश्न तेवढ्यापेक्षा गंभीर आहे. या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये तलाठी भरती घोटाळा झाला. 2021 मध्ये राज्य सरकारनं पोलीस भरती काढली होती, त्याच्यात 18,500 जागा काढल्या, 18,500 जागा काढल्या आणि येईन त्याच्यातल्या 7,000 भरल्या, बाकीच्या जागा वेटिंगवर ठेवल्या. त्या पोराईने सांगितलं, तुम्ही वेटिंग आता वेट करा म्हणे, तुम्हाला आम्ही नियुक्तीपत्र देतो म्हणे, तुमची जॉईनिंग करून घेतो. पोराईनं 2 वर्ष वाट पाहिली. पोरं फडणवीस साहेबांना भेटायला गेले. फडणवीस साहेब अंदर बसले होते, पोराईने भेटण्याचा वेळ नाही दिला. पोरं आत्महत्या करून राहिले साहेब. अरे जे पोरं वेटिंगवर होते यायला नियुक्तीपत्र दिलं, पण यायची जॉईनिंग न करून घेत आहे. आमचा बाप 300-300 रुपयानं लोकांच्या मजुऱ्या करून राहिला. शहरामध्ये 6-6 हजार रुपये महिन्याचे पाठवते साहेब. अरे आमचा बाप खत्तीवर जातो 400 रुपये रोजानं. ह्या पोरीसाठी, शिक्षणासाठी, तिच्या पुस्तकासाठी 6,000 रुपये त्याच्यासाठी पाठवते आमचा बाप. अरे पोरं एक टाइमची मेस लावते काका आणि एक टाइम उपाशी राहून राहिले. पण हे जर सरकार त्या जागा भरत नसेल तर लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. तुम्ही म्हणता आम्ही हिंदुत्वासाठी आलो, ह्या पोरी हिंदू नाही, मी हिंदू नाही आहे का? अरे तलाठी भरतीची पेपर देणारे, एक्झाम देणारे पोरं हिंदू नव्हते का? जागा वेटिंगवर ठेवल्या, होमगार्डच्या नोकऱ्या फुकटात करून राहिले पोरं. अरे वेट करू करू पोराईनं आत्महत्या केल्या साहेब, आत्महत्या. मॅक्स महाराष्ट्रावर एका पोलीस भरतीच्या परीक्षा देणाऱ्या पोरीची मुलाखत आहे, खोटं बोलत नाही. युट्यूबवर सर्च करायचं मॅक्स महाराष्ट्र. होमगार्डच्या नोकऱ्या फुकटात सुरू आहे, पोरं आत्महत्या करून राहिले. फडणवीस सरकारला जाग येत नाही, लक्षात ठेवा. हे आता पक्ष सोबत घेऊन राहिले, एका नाही यायचं भागून नाही राहिलं. आता मनसे सोबत घेतलं, मतदार नसलेली सेना. येईन म्हणजे काय एका एकाला वाटूनच दिलं, तिकडे आपल्या साहेबांना दिला आहे का काही लोक तिकडे त्याचे इकडे माझ्या भाषणात पाठवत असते दोन दोन तीन तीन छगन कमळ बघ. म्हणजे प्रत्येक धर्माचा, प्रत्येक जातीचा येणं बटवारा केला. पण एक लक्षात ठेवा, ही जी लढाई आहे ही लढाई एकत्र येऊन आपल्याला लढायची आहे. तुमचे जर धुऱ्यासाठी भांडणं असन, बाईचं तेलाचं बुटलं तिनं नेलं असन, त्यांच्या खिलाफ बोला, त्यांच्या विरोधात बोला. जब ईमान पर बात आए तो अपने आप के खिलाफ बोलो, और जब वतन पे बात आए तो अपने बाप के खिलाफ बोलो. हे लोक म्हणतात आम्ही हिंदुत्वासाठी आलो. ज्या पोरांनी पोलीस भरतीसाठी आत्महत्या केल्या त्या हिंदू नव्हते का? तलाठी भरती घोटाळा झाला. अरे नागपूरच्या सेंटरवरून संभाजीनगरले पेपर पाठवण्यात आला, संभाजीनगरले. आणि जेव्हा फडणवीस साहेबांना प्रश्न विचारला की तलाठी भरती घोटाळा कसा झाला, फडणवीस साहेब म्हणते जर घोटाळा झाला असेल तर मला पुरावे द्या. म्हणजे CCTV कॅमेरे तुम्हीच लावा परीक्षेच्या ठिकाणी.
CCTV कॅमेरे यायचे, हजार हजार रुपये फी आम्ही भरू, परीक्षा आम्हीच देऊ आणि पुरावे आम्हीच देऊ, आम्हीच वाटतो हो. म्हणजे एवढं नाकर्तं सरकार झालं. अरे, 450 रुपये फी होती तलाठी भरतीची, 1000 रुपयावर नेली साहेब. आणि काऊन नेली? फडणवीस साहेबांचं स्टेटमेंट होतं की पोरं सिरियसली परीक्षा देत नाही. अरे, भरती होऊन नाही राहिली म्हणून जर पोरं आत्महत्या करत असेल तर पोरं सिरियसली नाही घेऊन राहिले. त्याचा बाप त्याच्यासाठी 6-6 हजार रुपये पाठवून राहिला, तू बयाड आहे. हे पोरं दिवसा बिचारे 12-12 तास लायब्ररीमध्ये बसते, हे बयाड आहे. तिकडे मोदी साहेब डिग्री टाकून राहिले स्वतःची. आणि मोदी साहेबांचा एक इंटरव्ह्यू आहे, मैं कक्षा में ही नहीं गया. पहिले म्हणे, मैं ओबीसी समाज से आता हूँ, मग म्हणे, मैं पिछड़ी जाति से आता हूँ, मग म्हणे, इस देश में दो ही जाति है मेरे भाई और बहनों, पहली जाति है गरीब और दूसरी जाति है अमीर. कहाँ से आते हैं ऐसे लोग? ते मागे ॲडव्हर्टाईज निघाले, मेरे पप्पा ने वॉर रुकवा दी. अरे, तुम्हारे पप्पा ने वॉर रुकवा दी तो तुम्हारे पप्पा मणिपुर क्यों नहीं गए? तुम्हारे पप्पा ने वॉर रुकवा दी तो तुम्हारे पप्पा अहमदाबाद के डायमंड हाउस में जाते हैं, लेकिन मणिपुर नहीं जाते. तुम्हारे पप्पा लद्दाख में कभी नहीं गए. तुम्हारे पप्पा हमारे मारेगांव में कभी नहीं आए खेती पे, खेती पे. एवढे बयाड पप्पा आहे. आता जर मोदी साहेबांना एखादं लेकरू असतं तर ते नाही म्हटलं असतं, आमच्या पप्पानं गणपती आणला. एवढी बेकार परिस्थिती झाली आहे. तलाठी भरती घोटाळा झाला, महाज्योतीचा घोटाळा, किती घोटाळे करून ठेवले चोराईने आता. तलाठी भरती घोटाळा, महाभरती, आपला महाज्योतीचा घोटाळा, म्हाडा एक्झाम घोटाळा, आरोग्य भरती घोटाळा. आता किती घोटाळे सांगू? इलेक्ट्रॉल बॉन्ड. पहिले सुभाषचंद्र बोस म्हणायचे, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. मोदी साहेब म्हणते, तुम मुझे धंदा दो, मैं तुम्हें चंदा दूंगा. अरे, इतना तो मजनू भी नहीं लूटा लैला के प्यार में, जितना बेरोजगार पीटा है भाजपा की सरकार ने.